नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी तुम्हाला घेऊन आली आहे माझ्या फेवरेट प्लेसवर, म्हणजेच माझं गाव. त्याचं नाव आहे विलई आणि हे आहे तालुका जिल्हा रत्नागिरी, पोस्ट तळवळ आणि माझ्या गावाचं नाव आहे विले. सो विले या गावामध्ये माझे काका राहतात, आझाद दत्ताराम देसाई. आणि हे तिघं भाऊ आहेत, आझाद दत्ताराम देसाई, अशोक दत्ताराम देसाई आणि सुरेश दत्ताराम देसाई. सो प्रत्येकाची घरं आहेत आणि काकांच्या घरी म्हणजेच माझ्या आता माझे काका नाही आहेत, तर माझा भाऊ इथे छोटा भाऊ राहतो, अमित देसाई. तर त्याच्या घरी मी इथे आलेली आहे. आणि काकांनंतर आमचे प्रचंड लाड तो करतोय. सो एका बहिणीला काय हवे असतं, भावाने केलेले प्रचंड लाड, तर ते माझे लाड इथे होत आहेत. माझी मोठी बहीण सुद्धा रत्नागिरीवरनं आली आहे, तिचं नाव अमिता आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये भेटवीनच तिला. तर अशी माझी पूर्ण फॅमिली, म्हणजे माझी मोठी बहीण, छोटी बहीण, जीजू, मम्मा, काकी हे सगळे आले आहेत. आत्या वगैरे आहेत, ते सुद्धा मूळ घरामध्ये आहेत. पण आता मी जितके जण आहोत तितक्या जणांची तर तुमची मी ओळख करून देईनच. पण मला इथे आल्यावर प्रचंड छान वाटतं. तुम्ही इकडचं आजूबाजूचं वातावरण बघा. इथे अनेक झाडं आहेत, गुलाबाची, जास्वंदीची. अगदी एंट्रन्सच काकांनी भरून काढलंय फुलांनी. म्हणजे माणसांचं स्वागतच फुलांनी होतंय, <laughs> फुलं द्यायचीच गरज नाही. सो असं हे पूर्ण ग्रीनरीमध्ये छान काकांनी घर उभं केलेलं आहे. आणि म्हणजे ॲक्च्युअली ते अमितदादाचंच घर आहे, पण छान काकांच्या आशीर्वादामुळे हे सगळं इकडचं वातावरण, इकडचं जे ॲटमॉस्फिअर आहे ते मला खूप आवडतं. आणि आता सगळी माझी फॅमिली सुद्धा तिथे बसली आहे. आणि मुळात आहे ना, म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा आपण फॅमिलीबरोबर असतो त्यापेक्षा सुखद क्षण आपल्या लाईफमध्ये काहीच असू शकत नाही. आणि मी आज खूप हॅप्पी आहे कारण माझी पूर्ण फॅमिली माझ्याबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर मी टाईम स्पेंड करते आहे. <laughs> सो माझी सगळी फॅमिली तिथे बसली आहे, त्यांची ओळख तुम्हाला मी नंतर करून देईनच. आता हे आहे माझ्या अमितदादाचं घर, ही त्याची गाडी. आणि इथे बाजूलाच, चला माझ्याबरोबर या, तुम्हाला मी दाखवते. हे आजूबाजूची झाडं सुद्धा बघा, मस्त झाडं आहे तिथे. आणि इथे आहे ना प्रचंड, म्हणजे आता उन्हाळा माहिती आहे, गरमी आली, उन्हाळा जाणवतो, पण इथे अजिबात नाही. इतकी छान हवा असते सुटलेली की इथे उन्हाळा असं जाणवतच नाही. मस्त हवेमुळे छान, एक म्हणतो ना आपण गावाला आल्यावर शुद्ध स्वच्छ हवा अनुभवायला मिळते. आणि भूक जी मुंबईत भूक लागत नाही ना, ती इथे खूप लागते. आणि इथे बाजूलाच माझ्या उमेश दादाचं घर आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. अगदी छोटंसं स्वीटसं घर त्यांनी बांधलंय.
हा चिरा आहे माझ्या भावाचं ना, त्याची चिरे म्हणजे तो चिरा सप्लाय करतो. सो तुम्हाला जर चिरा हवे असेल तर तुम्ही जाकादेवी येथे दिले अमित देसाई कोणालाही विचारू शकता. तो इथे चिरा सप्लाय करतो आणि खूप उत्तम प्रतीचा चिरा त्याच्याकडे भेटतो. सो तुम्ही नक्की येऊन जर तुम्हाला चिरा हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा मी माझ्या भावाचा नंबर ह्या व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये देईनच. सो त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही चिरासुद्धा तुमच्या घरासाठी इथे ऑर्डर करू शकता. ठीक आहे. सो आता आपण बघूया माझ्या दादाचं घर. सध्या आता दादा नाही आहे, दादाची तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळे तो मुंबईला आहे. पण त्याचं हे आहे छोटंसं घर. तुम्हाला बाहेरूनच मी थोडंसं दाखवते. अगदी छान इथे सुद्धा एंट्रन्सला त्यांनी मस्त चिरा टाकून घेतलाय, तुम्ही बघू शकता. आणि इथे सुद्धा चिऱ्याचं एक आपण म्हणतो ना अंगण, आणि अंगण केल्यामुळे काय होतं माहिती आहे, इथे आपण कुठलेही छोटे मोठे प्रोग्राम्स सगळं काही छान करू शकतो. आणि आत्ताच त्यांनी घर बांधल्यामुळे इथे छोटी छोटी आंब्याची झाडे सुद्धा त्यांनी लावायला सुरुवात केली. म्हणजे हळूहळू प्रगतीच्या मार्गावरती <laughs> आहे. त्याची स्वतःची आंब्याची बाग आहे मोठी, पण घराच्या आजूबाजूला सुद्धा झाडं असावीत, माहिती आहे ना, हवा खेळती राहते. इथे तर हवा खूपच खेळतीये, पण त्यांनी काजूचं, आंब्याचं, मागे पण बरीचशी आंब्याची झाडं अशी त्यांनी वेगवेगळ्या ह्याची लावलेली आहे. आणि हे आहे त्याचं घर. आता थोडंसं इव्हिनिंग टाइम आहे त्याच्यामुळे काळोख झालाय, पण तरीही लांब तुम्ही बघा. सो हे आहे माझ्या भावाचं घर, अनंत लीला. आई वडिलांच्या नावावरती हे घर आहे. सो हे छोटंसं घर होतं, ते तुम्हाला दाखवायचं होतं. आणि इकडचं प्रसन्न वातावरण. आणि यानंतर आम्ही सगळे फॅमिली एकत्र राहून थोडासा टाइम स्पेंड करणार आहे मस्त. सो तो पण टाइम तुमच्याबरोबर मी कसा घालवते, काय काय करते हे पण तुम्हाला मी व्हिडिओमार्फत दाखवीन. पण आता हा व्हिडिओ आणि हा आजूबाजूचा परिसर पुन्हा एकदा नीट बघा. हा आजूबाजूचा परिसर किती प्रसन्न आणि किती छान वाटते. आणि इव्हिनिंगच्या वेळी तर अजून मजा येते. माझा भाऊ आत्ताच मला बोलत होता की मी माझ्या अमिताताईची बाग बघायला गेलेली आणि तिथे आम्ही चिक्कू वगैरे काढले बागेतून. आंब्याची बाग होती पण तिथे एक चिक्कूचं झाड होतं. तर तो मला म्हणत होता की इथे ना आपण भाकरी आणि भाजी किंवा भाकरी आणि मटण घेऊन मस्त खायला आलं पाहिजे, खूप सुंदर वाटेल. आणि मुळात सगळ्यांनी एकत्र येऊन क्षणिक जे सण आपण घालवतो ते एन्जॉय करायला खूप छान वाटतात. आणि विथ फॅमिली तर I am so happy. आज मी खूप खुश आहे आणि ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला माझा आनंद तर दिसतच असेल. <laughs> सो हे आहे आजूबाजूचं वातावरण. आता आपण बॅक टू my home जाऊया. पण हा व्हिडिओ मी इथेच पूर्ण करते, कारण पुढे काय काय होणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा बघा. ठीक आहे, त्याआधी थोडंसं वातावरणाची मजा घ्या. या.